त्यांचं योगदान मोठं आहे, त्यांना विसरता येणार नाही. त्याच्यामध्ये अनेक कारसेवक आता दुर्दैवाने आपल्यामध्ये नाही आहेत, पण सुदैवाने जे आपल्यामध्ये आहेत त्यांचा तो गौरव आहे. कारण त्यांनी जर का ते धाडस केलं नसतं तर आजचं राम मंदिर झालं नसतं. कारण आज ते ज्या काय घुमटावरती झेंडे लावणारे आहेत ते चढू शकले नसते जर हे तेव्हा घुमटावरती बाबरीच्या चढले नसते तर. त्याच्यामुळे झेंडे लावायला अनेक येतात, पण जेव्हा लढण्याची वेळ असते तेव्हा आपण कुठे होतात हा प्रश्न, त्याचं उत्तर कोणाकडे नाही. आज जे तिकडे झेंडे लावतात त्यांच्याकडे. क्या संबंध है इससे, उनकी उम्र कितनी थी उस वक्त, तो छोड़ो बात.
उन्होंने कहा कि कोई आपके आज के शिवसैनिक, जैसे आप कह रहे हो, वो कह रहे हैं कि शिवसेना के कोई नेता नहीं थे अभी भी.
देखो, उनका अज्ञान दूर करने के लिए, दूर करना मेरा काम नहीं है. वो कुछ लोग ऐसे होते हैं कि अज्ञानी होते हैं, तो उनको ठीक से गुरु मिलना चाहिए, तो उनको अच्छा गुरु मिले, ये मेरी प्रभु रामचंद्र की कामना.
हाँ सर.
हाँ,
काल पंतप्रधान
मैंने कल इस बारे में जवाब दिया
एक
महाराष्ट्र दौऱ्यावर
था.
मिनिट थांबा, बोलतो.
होते.
जो बोल रहे हैं कि शिवसेना का योगदान क्या है, मिस्टर फडणवीस एक लॉयर है, वकील है.
महाराष्ट्र दौऱ्यावर होते.
हाँ, जाइए लखनऊ में जो स्पेशल कोर्ट बना था बाबरी के बाद, उसमें चार्जशीट में सभी आरोपियों के नाम दिए हैं. लगभग 1000 से भी ज़्यादा आरोपी है. उसमें ज़्यादा से ज़्यादा नाम शिवसेना नेता और शिवसैनिकों के हैं, ये ऑन रिकॉर्ड है.
अडवाणीजींना पण ते आमंत्रित करत नाहीयेत, आणखीन काय बोलायचं? तुम्ही काय होता?
काल पंतप्रधान मुंबईमध्ये आले होते, अटल सेतूचं उद्घाटन केलं.
पण त्याच्यात अटलजींचा फोटो कुठे होता? आता सुद्धा मला थोडी चिंता आहे की राम मंदिरात रामाची मूर्ती असेल ना बाबा?
श्रेयवादाची लढाई सुरू आहे.
नाही नाही, म्हणजे सांगता येत नाही कोणाची मूर्ती लावू शकतील, कारण काल अटल सेतू, नाव अटल सेतू, पण अटलजींचा फोटोच नाही. त्याच्यामुळे राम मंदिराचं निर्माण करताना निदान एवढी कृपा करा की त्या मंदिरात स्वतःची नव्हे तर प्रभू रामचंद्राची मूर्ती लावा.
उद्धवजी, नाशिकमध्ये पंतप्रधानांनी युवा पिढीला आवाहन केलेलं आहे की घराणेशाही मोडून काढा.
फार छान आहे, कारण प्रभू रामचंद्र हे दशरथ राजाचे पुत्र होते आणि त्यावेळेला सुद्धा त्यांना त्या कौटुंबिक याच्यामध्ये वनवासात जावं लागलं आणि वनवासात जाताना सुद्धा ते सहकुटुंब गेले आणि सीताहरण झाल्यानंतर रामायण घडलं. आणि महत्त्वाचा मुद्दा, आज मी जिथे चाललेलो आहे तो कल्याण लोकसभा आहे, त्याच्यामध्ये गद्दारांची जी घराणेशाही आहे त्याच्याबद्दल प्रधानमंत्री बोललेच नाहीत. ती घराणेशाही चालते का? म्हणजे गद्दार असतील ते लोकप्रिय आणि त्यांची घराणेशाही त्यांना प्राणप्रिय. तर हा सगळा बोगसपणा आहे. पण घराणेशाहीबद्दल एखाद्या घरंदाज माणसाने बोललं तर बरं.
सर, क्या आप इंडिया अलायंस की वर्चुअल मीटिंग में जाएंगे?
नहीं, आज सिर्फ मैं इतनी बात कर रहा हूँ और वर्चुअल मीटिंग में एक मिनट, गलतफहमी नहीं होनी चाहिए. शायद मैं वर्चुअल मीटिंग पर उपस्थित नहीं रह सकूंगा, क्योंकि आज का मेरा जो प्रोग्राम है वो पहले से ही अरेंज किया हुआ था और मैं घूमने वाला हूँ आज, तो घूमते घूमते बात करना ठीक नहीं. तो कल ही मैंने बता दिया है कि शायद मैं आज ज्वाइन नहीं कर सकूंगा, तो इसमें कोई गलतफहमी की बात नहीं होनी चाहिए.